गडचिरोली येथील निर्माणाधीन सुरजागड पोलाद प्रकल्पातून 8 दशलक्ष टन तर लॉयड्स प्रकल्पातून 4 दशलक्ष टन पोलाद उत्पादन होणार आहे. हे प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यावर महाराष्ट्रात 30% पोलाद उत्पादन एकट्या गडचिरोलीतून उत्पादित होणार आहे. त्यामुळे येथे उद्योग आणि रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होत असून माओवादामुळे मागे राहिलेला येथील सामान्य माणूस समृद्धीकडे जात असल्याचे चित्र आपणास मिळेल, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. सुरजागड इस्पात स्टील प्रकल्पाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिनांक 17 जुलै रोजी वडाळापेठ अहेरी येथे करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस पुढे म्हणालेत की गडचिरोली जिल्ह्यात सुरू होणाऱ्या उद्योगात 80% रोजगार स्थानिकांना उपलब्ध करून देण्याच्या अटी घालण्यात आल्या आहेत. त्याचा स्थानिक नागरिकांना फायदाच होणार आहे. चामोर्शीत सुद्धा 35,000 कोटींची गुंतवणूक होत असून त्यातून 20,000 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे, अशीही माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम, उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हाधिकारी संजय दैने, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल, लॉयड्स मेटल्स कंपनीचे प्रमुख प्रभाकरन, सुरजागड इस्पात कंपनीचे प्रमुख सुनील जोशी यावेळी उपस्थित होते.